नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. हे विश्लेषण सांगण्यापूर्वी सांगतो, बोलण्यामध्ये थोडासा आवाज कमी असेल आणि <clears throat> थोडासा त्रास आहे, त्याच्यामुळे कंटेंट जेव्हा आपण सांगतोय, तुम्हाला एखादा विषय सांगतोय तर थोडासा व्हॉइसचा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे सर्व प्रेक्षकांनी समजून घ्यावे आणि मोलाचे सहकार्य करावे. तर आपण एका महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. तर सर्वांना माहिती आहे की आपल्याला प्रत्येकाला पैशांचं भूत, पैशाच्या भूताने आपल्याला पछाडलेलं आहे आणि त्या पैशासाठी आपल्याला आपलं कोण, परकं कोण, जवळचं कोण, लांबचं कोण हे दिसत नाही. जिथे पैसा जास्त मिळतो तिथे आपण धावत सुचतो. अशीच परिस्थिती सर्वांना माहित असेल की एक ते दोन दिवसापूर्वी दादर येथे टोरेस या टोरेस ज्वेलर्स या कंपनीच्या बाहेर दिसली. तर तिका असे खूप लाखो <coughs> हजारोच्या संख्येने लोक त्यांनी पैसे गुंतवले होते तिकडे आणि त्यांचे पैसे बुडीत गेले. तर का? तर त्या कंपनीचे सीईओ हे फरार झाले आणि ह्या कंपनीने तेरा कोटींचा गंडा लोकांना घातला. आणि एक बातमी समोर आली आहे, तर या बातमीत आपल्याला समजलं की एका भाजीवाल्याचे चार कोटी त्या कंपनीमध्ये अटकलेले होते. भाजीवाल्याकडून पैसा आला कुठून इतका? तो कसाही असू दे, पण एवढा पैसा आला कुठून हा आपल्याला प्रश्नचिन्ह उत्पन्न होतं. असे कित्येक ग्राहक असतील किंवा कित्येक गुंतवणूकदार असतील की ज्यांचे पैसे इकडे बुडीत गेले. आधी कंपनीने काय केलं, चांगली भरगच्च अशी मार्केटिंग केली, स्वतःचं ॲप तयार केलं, ॲपद्वारे डिजिटल मार्केटिंग केली, आपल्या दहा एम्प्लॉईजना कामाला लावलं, लोकांना गोड गोड बोलून क्लायंट बनवले. त्याच्यानंतर प्रत्येकाला जवळजवळ सुरुवातीच्या काळामध्ये सहा महिन्यात त्यांना चांगले पैसे आले, वीस वीस हजार आले, लाख लाख आले. लोकांना हाव सुटली आणि हाव सुटल्यानंतर लोकांनी खूप असे पैसे तिथे गुंतवले. काही काहींनी तर आपली घरं गहाण ठेवली, घरं विकली आणि पैसे तिकडे गुंतवले. तर का? तर ते पैसे डबल होण्यासाठी. पण त्याचं फळ काय मिळालं? असंच की पैसा आपला बुडाला. तुम्हाला माहित असेल की वेगवेगळ्या मार्केटिंग स्ट्रॅटेजी केल्या जातात. चैन सिस्टम याला म्हणतो आपण, की आपण एखादं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं, दुसऱ्याला डाउनलोड करायला लावायचं, तिसऱ्याला डाउनलोड करायला लावायचं आणि चैन सिस्टममधून लोकांना आपण गुंतवायचं. <coughs> तर त्यात सर्वात जर कोण अडकत असेल तर आपल्या जवळची लोक, आपले मित्रमंडळी, आपले नातेवाईक अडकले जातात. पण जर त्या कंपनीचा भोपळा मिळाला तर नुकसान कोणाचं होतं? तर आपल्याच लोकांचं. म्हणजे आपण एक प्रकारे आपल्या लोकांना फसवतो. तर अशा घटना खूप झालेल्या आहेत. तुम्हाला माहिती असेल की ट्विंकल स्कीम आहे ती बुडीत गेली, पॅन कार्ड स्कीम आहे ती बुडीत गेली आणि कोविड काळामध्ये कॉस्मॉस नावाचं ॲप्लिकेशन होतं, त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून देखील सगळे मेंबर झाले होते आणि ते सुद्धा बुडीत गेलं. आता त्याचा थांग पत्ता नाही. तुम्हाला मला सांगावं असं वाटतं की सेबीमध्ये एखादी जर कंपनी नसेल तर एकशे एक टक्के ती फसवते. तुम्हाला माहित असेल की ब्लॅक मनी व्हाईट करण्याचं सर्वात सोपं साधन म्हणजे ह्या अशा कंपन्या आणि त्यातलीच ही अशी फिजिकली आपल्या स- डोळ्यासमोर दिसणारी कंपनी म्हणजे टोरेस. ती वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत होती, वेगवेगळ्या ठिकाणी ती कामं करत होती. तिने चांगले पैसे जमा केले आणि अचानक आपल्या ब्रांच बंद करून त्याचे सीईओ आणि पार्टनर सीईओ होते ते पसार झाले. आता सामान्य लोकांनी काय करायचं ज्यांचे पैसे बुडलेत? पोलीस तर त्यांचं काम करतील, पण आपण किती दक्ष राहिलं पाहिजे हे खूप गरजेचं आहे. आपण आपला पैसा कुठे गुंतवतो, आपली इन्व्हेस्टमेंट कुठे करतो, आपण आपले पैसे खर्च कुठे करतो, आपण कोणावर विश्वास ठेवतो आणि कोणावर विश्वास ठेवत नाही, हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे. कारण आपल्या अडचणीच्या काळात आपल्याला जे मदत करतात त्यांना निश्चितच आपण मदत केली पाहिजे. पण आपण त्यांच्या अडचणीच्या काळात जेव्हा मदत केलेली असते, ते जेव्हा आपल्या अडचणीच्या काळात मदतीला धावत नाहीत तेव्हा सर्वात जास्त दुःख आपल्याला होतं. कारण आपल्याला माहीत असतं की ह्याला जेव्हा अडचण होती तेव्हा आम्ही त्यांना खूप असं सहकार्य केलं होतं, पण जेव्हा आमची अडती बाजू आहे तेव्हा आम्हाला कोणीच सपोर्ट करत नाही. आणि त्यासाठी आपण इन्व्हेस्टमेंट करून ठेवतो, आपण आपली पुंजी जमा करून ठेवतो, पण ती पुंजी जर अशी फेल गेली किंवा फसवलं फसले गेलो आपण, तर आपण काय केलं पाहिजे? तुम्हाला माहीत असेल की वेगवेगळे असे फ्रॉड कॉल येत असतात. ते सांगतात की तुम्ही इथे पैसे गुंतवा, तुमचे पैसे डबल होतील. असं काही होत नाही. तुम्हाला माहीत असेल की फिर हेराफेरी चित्रपट आला होता, त्याच्यामध्ये सुद्धा अक्षय कुमार अक्षय कुमार भुलतो, पैसा डबल करायच्या नादात पैसे गुंतवतो आणि परत ते पहिल्या पार्टमध्ये जसे भिकारी झालेले असतात तसेच होतात. तोच हा प्रकार आहे. लोकांना फसवायचं, लोकांचे पैसे घ्यायचे आणि बरं हा घेतलेला पैसा त्यांना पचतो कसा, ह्यात तर वेगळीच मजा आहे. कसं पचतं देवाला माहिती, पण असं बोलतो ना आपण की इकडे कर्म करायचंय आणि इकडेच भरायचंय, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही जर सोनं पिकवलं तर सोनंच निघणार आहे आणि तुम्ही कोळसा पिकव कोळसा पिकायला घातला तर कोळसाच निघणार आहे. एवढंच लक्षात ठेवायचं आणि आपण काम करणं गरजेचं आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते बातमी सांगण्याचा प्रयत्न केला आणि एक दक्ष नागरिक म्हणून तुम्हाला जागृत करण्याचा प्रयत्न करत आहोत की अशा फसव्या कंपनींवर विश्वास ठेवू नका. ती कंपनी किती रजिस्टर आहे, किती जुनी आहे, किती जुनी कार्यरत आहे किंवा त्या कंपनीबद्दल आपल्याला किती माहिती आहे. आपल्या डोक्यात जरी वाटलं की एखादा क्वेश्चन मार्क आला की ही फसवू शकते, तर आपण कृपया करून तिकडे पैसे न गुंतवता दुसरीकडे तरी गुं गुंतवा. आणि सर्वात सोपं म्हणजे आपण आपण असं म्हणतो की म्युच्युअल फंडमध्ये देखील आपण पैसे गुंतवू शकतो, पण तिकडे मार्केट टू रिस्क असतं. पण म्युच्युअल फंडच्या कंपन्या मोठ्या आहेत, त्यांची नावं आहेत, त्यामुळे फसवणं असं नाही, पण रिस्क फॅक्टर नक्कीच आहे. मग म्युच्युअल फंडमध्ये आपण पैसे गुंतवू शकतो, आर डीमध्ये पैसे गुंतवू शकतो, एफ डीमध्ये पैसे गुंतवू शकतो, सोन्यामध्ये देखील आपण पैसे गुंतवू शकतो, प्रॉपर्टीमध्ये देखील आपण पैसे गुंतवू शकतो. पण अशा फालतू फ्रॉड कंपन्यांमध्ये पैसे गुंतवून आपले पैसे तिकडच्या तिकडे कसे जातील हे आपल्याला समजणार देखील नाही आणि आपण एवढी आपली जमापुंजी असते ती तिकडे टाकून आपण पुन्हा कंगाल होतो. तर लक्षात ठेवा, या पैशासाठी आपण एवढं सगळं करतो, पण आपल्या लोकांना विसरलं नाही पाहिजे. प्रत्येक वेळेला आपण आपापल्या लोकांना मदत केली पाहिजे आणि आपल्या लोकांना सतर्क केलं पाहिजे. एवढंच मी एवढंच मी सांगतो आणि थांबतो. तर असेच नवनवीन व्यक्तीच्या मुलाखती, नवनवीन विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus V M YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.